shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. आणि या पितृपक्षात अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रात सर्व 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे उत्कृष्ट मानले जाते, कारण ते सर्व वाईट आणि संकटाचा नाश करणारे आहे. गुरुपुष्य योगाला गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग किंवा gurupushyamrut yog असेही संबोधले जाते. या शुभ योगात विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हे सर्वोत्तम ठरते. मान्यतानुसार अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या सुदर्शन चक्रा इतका शक्तिशाली आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. यावर्षी हा योग 26 सप्टेंबरला तयार होणार आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत योग सकाळी 11:34 सुरू होईल तर संध्याकाळी 6:12 असेल. हे नक्षत्र इतकं शुभ आहे की ह्याची पूजा देवताही करतात. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा आणि शुभतेचे कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायच्यात, सेवा तर करायच्यात, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे जे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर आवर्जून या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच कुबेर, बृहस्पती यांची पूजा आणि प्रार्थनाही करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, धूपदीप अगरबत्ती दाखवून आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच चंदन लावून घ्यायचं आहे आणि सर्वात प्रिय असणारी त्यांना तुळस जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचे. तुम्हाला जेवढं जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता येईल तेवढा करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला विष्णू चालिसाचं, कनकधारा स्तोत्राचं, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी गुरुमंत्र आणि आपल्या इष्टदेवाचं नामस्मरणसुद्धा करायचं आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खरा श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं असतं. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. देवी अन्नपूर्णेची घरात पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतो. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. म्हणून अशा काही विशेष तिथी असतात, त्या तिथींना आवर्जून आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करायची आहे. तर आपल्याला सकाळीच अन्नपूर्णा मातेची सुद्धा सर्व देवांबरोबर पूजाही करायची. आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आणि तिला जलाभिषेक करायचा. 11 पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे. अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला हळद कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं. अन्नपूर्णा मातेला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. एक फूल अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे ती म्हणजे हळद. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला हळद अर्पण करण्याचा अर्थ असा होतो की आपण सोन्याहूनही मौल्यवान वस्तू देवीला अर्पण केल्याचं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं.
कारण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही सोनं चांदी नाही खरेदी करू शकले तरी काही हरकत नाही, फक्त 10 रुपयाची हळद घरी घेऊन या आणि त्या हळदीने आपल्या देवांची पूजाही करायची. ही पूजा केल्यामुळे तुम्हाला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आता आपल्याला एक वाटीभर हळद घ्यायची आहे. ज्या रीतीने आपण देवीला कुंकुमार्चन करतो त्याच रीतीने आपल्याला हळदीचं सुद्धा अर्चन हे करायचं आहे. आपल्या हाताची जी 3 बोटं असतात, म्हणजे आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात, आपलं मधलं बोट आणि आपला अंगठा, ह्या 3 बोटाने आपल्याला हे अर्चन करायचं आहे. हे हळदीचं अर्चन तुम्ही पायापासून डोक्यापर्यंत देवी अन्नपूर्णेला करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट डोक्यावर अर्चन केलं तरीही चालणार आहे. तुम्हाला 108 वेळा हे हळदीचं अर्चन जे आहे ते अन्नपूर्णा मातेला करायचं आहे. हे हळदीचं अर्चन करताना तुम्हाला निरंतर ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्चन हे करायचं आहे. जेव्हा आपण मंत्राचा जप करत करत हे हळदीचं अर्चन माता अन्नपूर्णावर करतो त्यामुळे ही हळद जी असते ती अभिमंत्रित होते आणि आपल्याला देवीची पूजा करून झाल्यानंतर दिवसभर अन्नपूर्णा मातेला त्या हळदीमध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला त्या हळदीमधनं काढायचं आहे आणि ही जी हळद आहे ती आपल्याला एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि जेव्हा पण तुम्ही कोणत्याही मुख्य कामाकरता किंवा अगदी तुम्ही दररोजसुद्धा आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर ही हळद लावायची आहे. ही हळद आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर लावल्यामुळे त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश हे मिळणार आहे. त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जी पण स्वप्न आहेत, महत्त्वाची आकांक्षा आहेत, त्या सर्व पूर्ण होतील. अन्नपूर्णा मातेचा कायम आपल्या घरावर वरदहस्त राहणार आहे आणि तिच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी 10 रुपयाची हळद ही घेऊन यायची आणि गुरुपुष्यामृत योग जेव्हा सुरू होतो आणि तो संपेपर्यंत ह्या कालावधीमध्ये जे आहे तुम्हाला अन्नपूर्णा मातेची ही सेवा जी आहे ती करायची आहे. प्रत्येकाने करायची आहे. तुम्ही सोनं नाही विकत आणलं तरीही चालणार आहे, पण फक्त ही 10 रुपयाची हळद तुम्ही घेऊन या आणि हा उपाय करा. तुम्ही स्वतः अनुभवतील की हा उपाय केल्यामुळे तुमचं रात्रीतून नशीब चमकून भाग्योदय हा झालेला आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.